Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
वडार समाजासाठी धोरणात्मक निर्णय कोणी ऐकलं का त्यांनी छाती ठोकपणे येऊन या स्टेजवर सांगा. जर ती जर लोक तुमच्यासाठी जर करत नसेल तर कशासाठी तुम्ही त्यांना मतदान करताय? घरात बसा, बहिष्कार टाका त्या लोकांवर. जोपर्यंत आपल्या वडाराच्या संदर्भात कुठला नेता आजपर्यंत तुम्ही आठवून बघा, कुठलं ते नेटवर कुठलं तर काय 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 सर्च करून बघा, भाषण करतात नेते लोक तर त्या ठिकाणी सांगतात, प्रत्येक ठिकाणी सांगतात, प्रत्येक समाजाचं नाव घेतलं जातं, परंतु वडार समाजाचं नाव कुठे घेतलं जात नाही. इतक्या प्रचंड मोठ्या संख्येनं तुमचा समाज असताना या या ठिकाणी अनेक खूप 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 गोष्टी आहेत. या ठिकाणी अनेक अनियमितता या प्रकरणामध्ये झालेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये इटकर साहेब वगैरे सविस्तर बोलतील. आणि या कुटुंबाला
ज्यांनी मारलं त्या नराधमांना फाशी झाली पाहिजे, ही आमची माफक आणि योग्य मागणी. परंतु प्रत्यक्ष जी घटना घडली, मला जाहीर आव्हान आहे या सर्व माझ्या बांधवांच्या वतीनं प्रशासनाला, आपण या घटनेमध्ये फक्त चार आरोपी अटक केल्याचं दाखवलेलं आहे. बांधवांनो, या घटनेत आरोपी चार नाहीत. मारुतीवर वार करणारे, रॉडने वार करणारे, लाकडाने वार करणारे, कोयत्याने वार करणारे एकूण माणसं सहा आहेत. माणसं किती आहेत? सहा आहेत. पोलिसांनी दाखवलं किती? चार. का दोन माणसं पोलिसांनी लपवली हे माझा प्रशासनाला आव्हान आहे. ते दोन अदृश्य माणसं कुठे आहेत ते तुम्हाला का दिसत नाहीत? तुम्ही त्यांना लपवलं कारण या गुन्ह्यामध्ये मोका लागणार आहे. बांधवांनो, ते दोन माणसं असणारे पुरावे या कुटुंबाकडे आहेत, या जाब देणाऱ्याकडे आहेत. अजून दोन माणसं पोलिसांनी शोधले पाहिजेत आणि त्यांचा शोध घेतला पाहिजे, कारण त्यामध्ये हाणमार करताना सहा माणसं आहेत आणि सहा माणसं पोलिसांनी लपवलेली आहेत. त्यातली दोन माणसं लपवलेली आहेत, ती दोन माणसं पोलिसांनी शोधून काढली पाहिजेत. आणि ही गोष्ट मी आपल्या प्रशासनाला आपल्या वतीने सगळ्यांना सांगतो. दुसरी बाब की जी प्रत्यक्ष होणं गरजेचं आहे, जेव्हा अशी एखादी घटना घडते त्याचा जीव वाचवणं ही पहिल्यांदा प्रायोरिटी असते. रस्त्यावर जरी एखादा माणूस पडला, जो व्यक्ती त्या माणसाला उचलून हॉस्पिटलमध्ये नेतो, सरकार त्याला बक्षीस देतं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.